तर हाय गाईस, हा माझा चौथा blog आहे. तर आता आम्ही चाललोय रत्नागिरीला. कार्तिक एकादशी निमित्त यात्रा आहे. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर कालचा blog तुम्ही बघितलाच असेल. तर काल गेलो होतो आम्ही कुर्ल्याला आणि आज चाललो आम्ही रत्नागिरीला. आज आपल्या कार्तिक एकादशी निमित्त उत्सव आहे, तर आम्ही तिकडे चाललो. तर हा बघा, हाय दादा आणि पाठून दोघे जण येतात ते बघा, आणि दोघे जण पुढे गेले. तर आता आम्ही आलोय चोंद्यात, चोंदे टेम टेंबे टेंब्यात. तर हा जातो चोंद्यात रोड आणि एक जातो रत्नागिरीला. ते बघा, हा आहे टेंबे पूल आणि हा आपला कोकण कन्या गाडीचा
ब्रिज.
ब्रिज, पानवल ब्रिज बोलतात त्याला. हे बघा, हे बघा, दोघे जण येत आहेत बघा आणि दोघे जण गेलेत पुढे. त्यांना होती होती घाय, आम्ही निघेपर्यंत ते थांबलेच नाही दोघं. तेव्हा हे कसं वाटत आहे. आणि रस्ते बघा, ते बघा आपल्या गावच्या रस्त्यांची परिस्थिती बघा काय आहे ती. पूर्ण खराब झाली रोड. आता आपण आलोय आता कांजर घाटीत. कांजर घाट हा बघा काजर घाटीतून असा नजारा दिसतो. इकडून आपली काजरी नदी आणि बघा रस्ते बघा. हे बघा, हे आहे थार. हा हा रोड जातो रत्नागिरी स्टेशनला, हा जातो मारुती मंदिरला. तर आपल्याला जायचं आहे मारुती मंदिरला. आता आपण आलोय मारुती मंदिरला. हा बघा मारुती मंदिर. इथे आपला रत्नागिरीचं स्टेडियम. हे बघा. तर हे बघा, तर आम्ही असं सहा जण आलोय.
चल बाबूजी इथं आहे रम्या या अक्षया.
आता आम्ही मारुती मंदिरला उतरलो आणि बघा गाड्या पार्किंग केल्या तिथे, कारण खाली पोलीस असतील ना म्हणून नाही नेलेल्या गाड्या.
येतो आहे पप्पा येतो आहे.
ते बघा मारुती मंदिर. ते बघा दोघे जण.
हाय गाईस, तर आम्ही आता किती जण बसलोय बघा. एक दोन तीन चार पाच
मी धरून माझा मी धरून माझा.
सात जण हे बघा रिक्षामध्ये आहेत.
आमचे रिक्षावाले काका.
आणि काका काका धरून
आणि रिक्षावाले काका तिकडे घेऊन जायला.
सात जण आम्ही रिक्षामध्ये आहे.
किती आले?
तर गाईज, आम्हाला या काकाने आम्हाला सात जणांना आणलं नाही या रिक्षातून.
हे आमचे सेठ सेठ
हे बघा, हा हे आमचे शेठ आहेत. तर सात जण आम्ही रिक्षातून आलो. विचार करा कसे आलो असेल.
ए, कुणी एटीएम आणलंय का? हा, तुझा एटीएम आणलंयस का?
होता माझ्याकडे एटीएम होता, एटीएम होता, पण पाकिट आहे तिकडे.
कुठं
हाय हाय
आहे ना?
हे बघा, आम्ही आता आलोय रामअलीमध्ये.
तू येत नव्हतो ना?
हे नवीन बांधलंय आता.
नंतर आतमध्ये दाखवू त्यांना.
आम्ही आता आलोय रामअलीमध्ये आणि हे बघा पूर्ण फुल गर्दी आहे, चालायला पण जागा नाही आहे.
ते बंदूक घेतली नंतर परत गेलं. काय करायचे हाय होती आणि घेतली तोडून टाकला नाही वापरू काय.
हा घ्या चप्पल घ्या, शंभर रुपये. खूप गर्दी आहे. हे बघा, अजून भरपूर आतमध्ये जायचं आम्हाला आणि येवाच आम्हाला भरपूर टाइम झाला. तर खूप गर्दी असल्यामुळे कोण चालत नाही फास्ट. पुढे सरकत राहा.
हा बघा. हा. ते ते बघा, ते तिघ जण राहिलेत पाठी. ते बघा आले, आता आले. त्या गर्दीतून चालायला पण देत नाहीत.
हे अक्षता कुठं आहे? अक्षता कुठं आहे?
आणि तो आता आणलं.
त्या शेंगडी दाखवला ना तुम्हाला. त्या गेला का?
हा.
त्या गेला बाहेर कुठं?
तर आलाच बघितलंच नाही कसा होता.
द्या द्या ना दोनशे.
पन्नास वरनं दोनशे रुपये वाला.
हो, काय टाकून
हँडसअप.
हो, आता माचीस आहे.
मस्त वेळ आणायला पाहिजे होता.
हा, रक्षित रक्षित तर लय आहे मग.
हा बघा, हा रक्षित कलेकर आहे. हा रोपवे.
बरं आहे ना?
तू बरा आहेस ना? इकडे या, या चौकात या.
ए, इकडे कुठं आता आम्ही आलो.
आता इकडे
हा बघ.
हा विराज, माई तू काय लहान आहेस?
हो, पैसे.
हा
राजाला कशा पावला? राजाच्या पोरग्याला हवाय म्हणून ना.
हो? ह्या घेऊन जा ना माई. हा बघ साप.
हा वाघाचा सपोर्ट.
तम- हे बस हा हा घेऊन जा माई, हा मस्त वाटतंय.
किती रुपये?
कोणाला हवाय? कशा?
किती रुपये? किती? तू कुठं खाली आम्ही यात्रेत हनुमानला त्या लस्सीवाल्याच्या समोर
कासव आहे दम्याला.
मग घे हा.
सरळ खाली डाव्या साईडला.
थैली आहे.
हा, अरे लस्सीवाला आहे ना ते लस्सीवाल्याच्या तिकडे लस्सीवाला.
कसं आहे बाई?
हा, इथं ख- डाव्या साईडला ये.
आता आम्ही घेतोय याच्यातला, तर बघूया कुठला पसंत होईल ते घ्यायचं आहे.
हा भालू घे.
हे बघा, ही घेते.
खालचे खालचे खाल्ले खाल्ले साईडला.
हा घे, हा बघ.
हम्म.
कुत्रा आहे त्याच्या गाडीवर एक ही नाहीये.
त्या शेपटीशी दे काय.
तर चला आता आपण आता उसाचा रस प्यायला जाऊया. हा बघा इथं आहे, इथं उसाचा रस. तर गाईस, आता आम्ही आले उसाचा रस प्यायला आतमध्ये. हे बघा चौघ जण. आणि हा एक उसाचा रस.
अरे काय घेतोयस? लस्सी नाही, उसाचा रस पितो.
आले शर्ट घ्यायला. हे बघा,
मर्दा आहे तुझे पॅटर्न.
ए आतला नको गो.
पण जीन्स पॅन्टवर आहेत ना ब्लॅक, त्याच्यावर भारी वाटतात ते.
सगळीच नेऊया का आपण शर्ट?
चल
रम्या भांडी बिंडी घेऊन ठेव लग्नाला.
चल
पावभाजी ते किती?
होय पावभाजी बनवाय, संध्याकाळी पावभाजी बनवू.
बस मध्ये चालत नाही.
युटर्न.
ए ले बाबा, ए
हो गेला का? ए काका पुढे काय आहे का बघ इकडे फिर.
बघतोय मी.
बायकोला घे ना हे काना बिनातले.
ए काही परमनंट सुटली घे, परमनंट परमनंट सुटली.
हा हा मस्त आहे बाबू शर्ट, हा भारी वाटेल.
मग घेतेस?
मामी घेऊन आला. इकडे आम्ही खूप खालती आलोय आणि खालती काय एवढी गर्दी नाही, वरती खूप भरलाय, चालायला पण जागा नाही आहे. तर इथे कोण कोण आले होते त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. तर आम्हाला अजून आवडत नाही हा, आमची चॉईस अजून ती होत नाही शर्टाची. ते इकडे स्वस्त असतात. तर आजचा दिवसच हा मार्केट असतो. हे बघा, ह्याला घ्यायचे शर्ट. ते बघ तिघ जण. मयुरेश लाजतो बघ,
एवढा चौकात काय बोलतो मोठ्या
आवाज नंतर जातो.
चलिए आओ, चलिए आओ, होलसेल लगाया इधर, होलसेल है.
तर ऊन बघा किती काय पडलाय. काल पडत होता पाऊस आणि आज आहे ऊन. मयुरेश आयटमला घे ना ड्रेस बीस.
असती तर घेतला असता,
हा
असती तर मग तिला घेऊन आला असता, तुमच्याबरोबर आला असतो का?
आयटमला दररोज किती फिरवणार. ही बघ, ही पण ना काका दोनशे रुपयालाच असणार, चांगली ती शर्ट.
दोनशे रुपये,
भाई दोनशे रुपये बोलो. हा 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 दीडशे रुपये.
दीडशे रुपये, दीडशे रुपये,
हा दीडशे रुपये में दो. त्या
ढाईशे रुपये.
दोनशे रुपयाला दे रे. घेतेस का?
पांढरा
तिथे चांगला होता बाबू.
मी घेतलाय पांढरा.
होय तिथे दोनशे रुपये,
हा इथं पण दोनशे रुपयाला दिला.
अडीचशे काय दोनशे रुपये.
भावा दे ना दोनशे रुपयाला.
संध्याकाळी दोनशे.
ते बघा तिथे गेलो होतो आम्ही, तिथे आम्हाला अडीचशे रुपये सांगितलं आणि वरती दोनशे रुपये. मग आता आम्ही जिथं दोनशे रुपयाला आहे ना तिथेच घ्यायला चाललोय आता. ते दोघं जण तर तिथेच थांबले, त्यांना आम्ही शोधत होतो इकडे. ते बघा ते तिथे दोघं जण आहेत उभे. त्या उन्हातून आलाय कंटाळा. ते बघा हे दोघं जण.
ए, या शर्ट कसा आहे?
किती रुपये?
शर्ट मस्त आहे. कसा आहे?
काय बघ, हेल आहे काय बघ, लागला तुला हेल लागला तर घे.
हा एम आहे.
बरोबर आहे.
नाही होत ते, शॉर्ट होत नंतर. गेल्या वर्षी नेला होता ना, शॉर्ट झाला होता.
हा
होय बरोबर.
एम साईज आहे पण.
नाही होणार ते. हे नाही होणार हो.
नाही, एल नाही. एल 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 कुठं बघितलं?
ओ भाई उसका क्या देंगे? इसका भाई दो ना, दो सौ में, दो, दो सौ में देखो ना, इतना क्या. हा घेतायस?
घेऊया.
या
नको, जाऊ दे.
हा
हा, काका ना. अरे एकटाच आहे.
घ्यायला आलो इथे. त्याची किंमत सांगतोय तीनशे रुपये. तर आम्ही मागतोय त्यांच्याकडे अडीचशे रुपयाला, तर देतच नाही. तर बघूया आता आपण. बघा द्या अडीचशे रुपयाला.
तिला काय
अठ्ठावीस नंबर आहे ना.
होईल?
फिरून आलोय तर आता आपण मारुती मंदिरला आतमध्ये जाऊया. ते बघा फर्स्ट टाइम आलोय मी आतमध्ये.
आणि इथे आहे मंदिर आणि इथे महाराजांची मूर्ती आहे, खूप भारी आहे. तर आता आपणाला खाली भेटले होते प्रथमेश दादा आणि राज भेटला होता, तर त्यांच्यावर एक फोटो काढलाय, तो नक्की व्हिडिओमध्ये टाकेन. आमची गाडी झाली पंक्चर, तर आता आम्ही जात होतो घरी. तर आता ब- आम्ही बसलो तर आम्हाला समजलं की आपली आमची गाडी पंक्चर आहे. तर आता आम्हाला खाली नेतोय पंक्चर काढायला. तर तो आता हातात घेऊन जातोय गाडी, तुम्हाला दाखवतो आम्हाला. तर हा बघा, तर आता ढकलतोय गाडी, कारण ट्यूब टायर आहे ना, त्यामुळे बसून जाऊ शकत नाही. तर आता आम्ही चाललोय महाल नाक्यावरती पेट्रोल पंपाजवळ. तर तिथे आहे एक पंक्चरवाला, तर तिथं पंक्चर काढणार मग घरी जाणार, कारण जत्रेत फिरून आम्ही खूप वैतागलो आणि खूप गर्दी होती. ते बघा आपली कोकण कन्या, कोकणची लाल परी. तर ते तिघ जण वरतीच थांबलेत, ते एक गेले पेट्रोल भरायला आणि ते वरती तिघे जण थांबलेत आणि आम्ही तिघे जण खालती आलो गाडी घेऊन पंक्चर काढायला. आणि आपली रत्नागिरी. ते बघा आलो आम्ही पेट्रोल पंपात. हा बघा एक इथे येऊन थांबला होता. आता बघूया आता पंक्चरवाला काय बोलतो, किती वेळ लागेल ते. तर चला मग नंतर दाखवतो पंक्चर काढून झाल्यावरती.